Dada Kondke यांचं आयुष्य हे एखाद्या चित्रपटाच्या कथेपेक्षा कमी नाही. दादा त्यांच्या चित्रपटामुळे कायमच वादग्रस्त राहिले आहेत. त्यांच्या या वादांचे अनेक किस्से त्यांनी आपल्या एकटा जीव या आत्मचरित्रात नमूद केले आहेत. त्यापैकीच एक गाजलेला किस्सा म्हणजे दादा आणि ओशोंची भेट. दादांच्या एकटा जीव या आत्मचरित्रात दादांनी ह्योच नवरा पाहिजे या चित्रपटातील एका वादग्रस्त सीन आणि पात्रामुळे घडलेल्या किस्स्याचं वर्णन केलं आहे. दादांनी बुवाबाजी या विषयावर विनोद केला होता, ज्यामध्ये एक बाबा चमत्काराने हातातून काखेतून गणपती, अंगठ्या, सुपारी अशा वस्तू काढून दाखवतो. हे कॅरेक्टर सत्यसाईबाबांवर बेतलं होतं. दादांना ही कल्पना उषा मंगेशकर यांनी सांगितलेल्या किस्स्यावरून सुचली होती. एकदा उषाताई दादांना म्हटल्या होत्या की सत्यसाईबाबांनी दीदींना चमत्कार करत गणपती काढून दिला. मग दादांनी विचारलं की त्यांनी तुम्हाला काय दिलं? ही काय, ही चेन दिली ना, गळ्यातली चेन दाखवत उषाबाई म्हणाल्या. मग तुमच्या सेक्रेटरीला काय दिलं? सुपारी. हे ऐकून दादांनी मनात म्हटलं, तिच्या माईला कमालीचा हाय माणूस, मोठ्या माणसाला मोठ्या वस्तू आणि छोट्या माणसाला छोट्या वस्तू. ही कथा ऐकूनच दादांनी अशा बुवांचं कॅरेक्टर चित्रपटात टाकलं होतं. बुवाचे सीन शूट करताना दादांनी दोन तीन हिप्पी आणले होते. दादा व जयश्री टी आश्रमात जातात व तिथे लोळत असणाऱ्या हिप्पींच्या पायात पाय अडकून दादा पडतात असा सीन होता. मात्र शॉटच्या वेळी दादांचा पाय एका चरस प्यायलेल्या हिप्पी बाईच्या पायात अडकला आणि दादा धाडकन तिच्या बाजूला पडले. दादांनी उठायचा प्रयत्न करीत असतानाच त्या बाईनं त्यांना घट्ट मिठी मारली. शॉट तर चालू होता आणि ती बाई त्यांना काही सोडायला तयार होईना. ती बाई गालांचे नुसते मुके घेत होती. दादांनी कसंबसं स्वतःला सोडवून घेतलं आणि हा सीन चित्रित झाला. चित्रपट प्रदर्शित झाला आणि कुणीतरी आध्यात्मिक गुरु ओशो रजनीश यांना जाऊन सांगितलं की dada kondke नावाच्या एका माणसाने तुमच्यावर विनोद केला आहे. एक दिवस ओशोंच्या अमरीश भट नावाच्या सेक्रेटरीचा फोन आला. आचार्य रजनीशजींनी तुम्हाला भेटायला बोलावलं आहे. तो चक्क मराठीत बोलत होता. पहिल्यांदा त्यांच्या फोनकडे दादांनी फारसं लक्ष दिलं नाही. मग पुन्हा पुन्हा त्याचे जवळपास दहा बारा वेळा फोन आले. शेवटी दादांनी ओशोंना जाऊन भेटायचं ठरवलं. दादांच्या मांढरे नावाच्या मित्राने दादांना म्हटलं, दादा त्या आश्रमातल्या बायका आपण गेलं की एकदम गळ्यातच पडतात, जरा सांभाळून जा आणि त्या बायकांना मा म्हणायचं असतं बरं का. मग दादांनी भटांना फोन केला. त्यांना म्हटलं, मी येईन, पण तुमच्या त्या मा वगैरे असतात ना, त्यांचं काय करायचं? भट म्हणाले, तुम्ही येताय ना बस, आमची माणसं दरवाजाबाहेर उभी असतील, तुम्ही आल्याबरोबर ती तुम्हाला आतमध्ये घेऊन येतील. दादा मांढरेलाच घेऊन रजनीशांच्या आश्रमात गेले. तिथे दादांचा खूप आदर सत्कार झाला.
मग मांढरेला बाहेरच बसवून भटने दादांना ओशोंच्या दालनाकडे नेलं. दादांनी पूर्वी कधीतरी ऐकलं होतं की त्यांच्याकडे सोन्याचं सिंहासन आहे. दादांनी प्रत्यक्षात बघितलं तर खरंच ते सोन्याचं सिंहासन तिथे होतं. तिथेही बऱ्याच बायका आजूबाजूला बसल्या होत्या. सगळ्या देखण्या, मध्यम वयापासून तरुण वयापर्यंत सगळ्या बायका भरलेल्या. दादांना वर बघायलाही भीती वाटत होती. कुणाकडे बघायचं आणि कसं बघायचं? सगळीकडे सेंट आणि धुपाचा घमघमाट सुटला होता. ओशोंना भेटल्यावर आपण कसं बोलायचं, कसं उत्तर द्यायचं असं दादांनी मनाशी ठरवलं होतं. पण तिथलं ते वातावरण बघूनच दादा गार झाले होते. तेवढ्यात रजनीश आले. दादांना म्हणाले, बैठिये, सुना है आप मराठी पिक्चर में बहुत अच्छा काम करते हैं, मगर आपने मेरे बारे में पिक्चर में जो दिखाया है असल में ऐसा नहीं है. मैं लोगों को ज्ञान बताता हूँ और कुछ नहीं. आप बोल रहे थे मेरे सेक्रेटरी को कि आश्रम में लड़कियां गले में पड़ती है, लेकिन वह बेहोश है. यह उनकी एक्साइटमेंट है और कुछ नहीं. दादांनी रजनीशांना म्हटलं की आपको किसी ने गलत बताया है. मैंने आप पर नहीं तो सत्य साई बाबा के ऊपर सटायर किया है. दादांच्या या बोलण्यावर ओशोंनी फक्त हलकसं स्मित केलं. त्यांनी दादांचा हात हातात घेतला. त्या स्पर्शात इतकी जादू होती की दादा सुद्धा दोन मिनिटं एका वेगळ्या दुनियेत गेले. मी कोण आहे, कुठे आलो आहे याचा विसर दादांना पडला. त्यांचा हात लोण्यासारखा मऊ होता. दादा तो स्पर्श कधीही विसरू शकले नाहीत. ती दोन मिनिटं दादांच्या आयुष्यातले सर्वात विस्मयकारी असे क्षण होते, असं दादांनी आपल्या आत्मचरित्रात नमूद केलं आहे.